ही चांदच बोकड आहे, याला सलमान खान लायक आहे.
हम्म. तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की सलमान खानला ऐकायचं आहे.
हा.
म्हणजे मित्रांनो, आपण आजपर्यंत वेगवेगळ्या मुलाखती घेतल्या, पण आज पहिल्यांदाच अशी मुलाखत की बघू शकता मित्रांनो, अं, मसाईवाडी येते, म्हसवड मसाईवाडी येते. बघू शकता, अं, बोकडाच्या डोक्यावर चांद, म्हणजे चांद आ, जर डोक्यावर असेल तर मार्केटमध्ये किंवा आपण युट्यूबला बरेच व्हिडिओ बघितले की त्याची किंमत वेगळी असते किंवा त्या बोकडाला एक किंमत, मग आपण म्हणतो जसं ज्याप्रमाणे अं, एक वेगळं जगा वेगळे बोकड म्हणायला लागेल, कारण कसं आहे, एक श- एक हजार बोकडातनं कधीतरी किंवा लाखोतनं एक असतं असं चांद. तर हे कुठला आहे बोकाड, म्हणजे कुठनं आणलंय तुम्ही, काय कसं?
आमच्या घरच्या शेळीच आहे.
घरचीच आहे.
हम्म.
बर, अं, म्हणजे घरच्या शेळीला झाला आणलं. तुम्हाला कसं कळलं पहिल्यांदा बाबा ही चांद आहे ते?
नाही, पहिल्यांदा लवकर काय कळालं नाही.
हा.
ते चार पाच महिने झाले ना, परत जरा ही पांढरं पांढरं दिसायला लागलं आणि ते इकडून मग ते चांदासारखं जरा कळायला लागलं, तर आम्ही युट्यूबला बघतो ना.
हा. हा, म्हणजे तुम्हाला लक्षात नाही आलं होतं पहिल्यापासून? पण तुम्हाला लक्षात नाही.
पहिल्यांदा होतं, पण आम्हाला एवढं काय माहिती नाही एवढं.
हम्म.
मग परत ना आम्हाला थोडं चांद सारखं वाढायला लागलं ना हिवर, मग ते परत आम्ही बघितलं तर एक विचारलं तर एक जण म्हणलं गायला खरोखर लय चांगला ह्याला चांद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर आम्ही म्हणलं गायला चांदचं बोकड आहे, त्याला सांभाळूया चांगलं.
बरं, आता परत लोक आली का काय मा- मागणी वगैरे?
हो, आलती की एक दोघं आलती बघायला, म्हणजे हे मुसलमानाच्या त्यांना सणाला चालतं ना बकरीदला, बकरीदला चालतं, त्याच्यामुळे ते फक्त बकरीदलाच घेते ते.
हम्म. हम्म.
ही काय दुसरी मुसलमान सोडून दुसरी लोक कोण घेत नाही ते काय, त्याच्यामुळे ते आलती दोघ जणी बाहेर ना, त्यांनी केले मागणी, ते आम्ही म्हणलं अपेक्षा आहे अजून, त्याच्यामुळे काय आम्ही त्यांना शब्द दिला नाही.
हम्म. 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 म्हणजे अनेक लोकांचे म्हणजे लोक इथे येऊन गेली.
हम्म, बघून गेलेत भरपूर जण काय, पण आम्ही म्हणलं हाय बकरी ईदला अजून टाइम, त्याच्यामुळे म्हणलं.
हम्म. तर मित्रांनो, ह्याला तर तुम्ही ओळखत असाल की अं, अनेक मुलाखतीतनं व्हायरल झालेला पोरगा ह्यो. आणि तुमच्या घरी अं, ही बोकाड आहे, काय या बोकडाबद्दल काय सांगशील? सर्वसाधारण बोकाड नाही.
ही चांदच बोकड आहे, याला सलमान खान लायक आहे.
हम्म. तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की सलमान खानला ऐकायचं आहे, म्हणजे चांदच बोकाड आहे म्हणून सलमान खानला द्यायचं आहे.
हा. हम्म.
बरं, धना- धनाशेठ, काय आहे, अं, म्हणजे अं, अनेक लोक आजूबाजूची वगैरे बोलते ती किंवा अं, काय ह्या विषयी ह्याच्याविषयी काय सांगते तुम्हाला?
ह्याच्याविषयी म्हणजे ते अं, त्यांचा देव, त्यांना म्हणजे देवासाठी लागतो हे काय असं म्हणजे कापायचं किंवा काय नाही, त्यांना चांद म्हणजे त्यांचा एक देवच आहे ना.
हम्म. हम्म.
ते अं, काय ते अल्ला म्हणजे त्यांचा चा- चांदाविषयी म्हणजे त्यांचा देव असतो ना, मग ते देवासाठी त्यांना घ्यायचं असतं.
हम्म. हम्म.
ठीक आहे, ह्याचं किमतीचं वगैरे काय ते हे करत नाही ते.
हम्म.
अं,
म्हणजे अं, ह्याचं महत्व खूप आहे त्यांना.
हा, त्यांना ह्याचं महत्व लय आहे.
आणि पण आपल्या आजूबाजूची लोक म्हणते का असं, म्हणजे अं, पहिल्यापासून किंवा तुम्ही बघितलंय, कुठं बघितलंय, तुम्हाला कसं कळलं बाबा चांदचं?
हो, लय जणी आम्हाला लय जणी आम्हाला म्हणले की ह्याला चांदा या, असं कुणाला दाखवू नका किंवा देऊ नका कुणाला, बकरीच्या टायमाला ह्याची चांगली किंमत येते, म्हणून तो पत्र आम्ही आपल्या ह्याला चांगलं सांभाळलंय.
हम्म. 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 बर, तुमचा नंबर सांगा की जरा.
नव्वद शहाण्णव तीस छत्तीस तीस.
हम्म.
मित्रांनो, व्हिडिओ करण्याच्या मागचा हेतू काय की अं, आपल्या गा- गावात जे शेजारीच आहे म्हसवड, म्हसवड शेजारी मसाईवाडी आणि खूप छान अं, म्हणजे की जेणेकरून म्हणजे लोकांना माहिती पडलं पाहिजे, म्हणजे हा यांच्याविषयी यांना लोकांना माहिती पडलं पाहिजे, यासाठी आपण व्हिडिओ हे केला. ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी घेऊ शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो नंबर देतो. खूप छान अं, बोकड आहे आणि म्हणजे जे पाहिजे, म्हणजे जे अं, फ- जे अवेलेबल पाहिजे ते सगळं आहे. बरोबर. ही चांदच्या कोरा बघा हा अशा.
हो.
हम्म. चला, आपण याचा व्हिडिओ घेऊ थोडा. धन्यवाद.